दिवाळीच्या खरेदीसाठी बाजारपेठ सज्ज झाली असून बाजारात ग्राहकांची गर्दी वाढू लागली आहे. तर आता फटाक्यांचे स्टॉल देखील लागण्यास सुरुवात झाली आहे. यंदा फटाक्यांच्या किमतीत 5% वाढ झाली आहे. फटाक्यांचा बाजारात ट्रेंड बदलत असून आवाजविरहित पर्यावरणपूरक फटाक्यांना आणि स्वदेशी फटाक्यांना जास्त मागणी मिळत असल्याचे चित्र आहे. सर्वोच्च न्यायालयाने रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत फटाके वाजवण्यास बंदी घातली आहे. या नियमांचे पालन करून नागरिकांना फटाक्यांची खरेदी करावी लागणार आहे. त्यामुळे यंदा पर्यावरणपूरक फटाक्यांना पसंती मिळताना दिसत आहे. प्रदूषण नियंत्रण महामंडळातर्फे 125 डेसिबलपर्यंत आवाजाच्या फटाक्यांनाच परवानगी देण्यात आली आहे. सध्या तरी बाजारात असलेले फटाके कमी आवाजाचे असल्याचे विक्रेत्यांचे म्हणणे आहे.
हॅलो, नमस्कार. सर्व नाशिककरांना आमच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी फटाक्याचे भाव वाढले तर आहेतच, परंतु आम्ही स्वदेशी मालावर जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि चायना आयटमवर पूर्ण आम्ही बंदी घातलेली आहे. लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रतीने मिळतोय. बॉम्ब स्वस्तात विकतोय, 70 रुपये बॉक्स विकतोय. फुलझाडी फुलझाडी 300 रुपयाला बॉक्स विकतोय. फुलझाडी आहे. नंतर 30 शॉट आहे, 30 शॉट 600 रुपयाला विकतोय. नंतर 120 शॉट 1700 रुपयाला विकतोय. 240 शॉट 3600 रुपयाला आहे. नंतर 5000ची लट 1500 रुपयाला आहे आणि 10,000ची लट 3000 रुपयाला आहे. आम्ही लोकांचा विचार करून रेट मार्जिन ठेवलेली आहे. लोकांनाही स्वस्त मिळावं हे आमचं उद्दिष्ट आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी आकाश भालेराव, नाशिक.